119 येवला विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी दिनांक 23 नोव्हेंबर या दिवशी सकाळी 8 वाजता पैठणी क्लस्टर गोडाऊन अंगणगाव या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वप्रथम सकाळी 8 वाजता आपण टपाली मतपत्रिकांची मोजणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या टेबलवर करण्यात येईल. त्यानंतर 8:30 वाजता, 8:30 वाजता मतदान यंत्रांची मतमोजणी करण्यात येईल. यामध्ये मतमोजणी कक्षामध्ये 14 टेबलची रचना करण्यात आली असून प्रत्येक फेरीमध्ये 14 मशीनची मतमोजणी करण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे मतदान केंद्राचे अनुक्रमांक आहेत त्याच क्रमाने मतमोजणीसाठी घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर पोस्टल मतमोजणीसाठी 5 टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि ETPBS या मतमोजणीसाठी देखील 5 टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या मतमोजणीसाठी आवश्यक तो कर्मचारी, मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक हे जिल्हास्तरावरून मिळणार आहेत. त्याचबरोबर या मतमोजणीसाठी व मतमोजणीनंतर पुरेसा पोलीस बंदोबस्त, ITBP आणि राज्य पोलीस दलाचा पुरेसा पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.